कल्पना करा, ढग पायाशी, नंदी हिल्सचा सूर्योदय आणि पुढे ईशा मंदिरचं भव्य दर्शन. चला तर मग सुरू करूया. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? आज आम्ही निघालो सकाळीच एक असा प्रवास ज्यात असेल निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म, म्हणजे नंदी हिल्स आणि ईशा टेम्पलचा सफर. बँगलोरपासून नंदी हिल्स साधारण 60 किलोमीटर आहे. नंदी हिल्सकडे जाणारा रस्ता एकदम भारी वाटतो. थंड वारा, सकाळचं धुकं आणि शांत रस्ते, प्रवासाला एक वेगळीच मजा मिळते. वाटेत आम्हाला एरोप्लेन व्ह्यू पॉईंट दिसला आणि तिथून 1 किलोमीटरवर एअरपोर्ट असल्यामुळे 10 ते 15 विमान एकामागून एक उडताना दिसली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवागार झाडं, थंडगार हवा आणि समोर सुंदर दृश्य खूप छान वाटत होतं. रस्त्यात आम्ही गरमागरम कॉफी घेतली. कॉफीची चव म्हणजे एनर्जी बूस्टरच आणि प्रवास अजूनच मजेदार झाला. घाटावर चढायला सुरुवात झाली. वर चढताना प्रत्येक वळणावर नजारा बदलतो. एक एक वळणावरचे दृश्य अगदी खतरनाक दिसतात. सगळीकडे हिरवळ आणि धुक्यांच्या लाटा. तुम्ही बघू शकता काय दिसते. शेवटी वर पोहोचलो, गाडी पार्क केली आणि मुख्य गेटकडे निघालो. आता फायनली आमच्या ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे. पुढे दिसतोय welcome to Nandi हिल्सचा बोर्ड. चालायला मस्त असा रस्ता आहे आणि थकलो की बसायसाठी सुद्धा सुविधा आहे वरती. पुढे दिसताय पल्हार नदीचा स्रोत. इथे पाणी साठवून ठेवण्याची जुनी व्यवस्था आहे. परिसर पूर्ण हिरवाईनं नटलेला आहे. थोडं पुढे जाताना गायडन्स पोस्टर दिसलं. यामधून कोणत्या दिशेने काय आहे ते समजतं. त्यामधून एक ठिकाण आम्ही बघितलं होतं आणि पुढची वाट सुरू केली. अचानक माकड दिसलं जे आईस्क्रीम खात होतं. बघा किती स्पीडने खातोय. हा एकदम मजेदार क्षण होता. मग पुढे जाऊन अप्रतिम व्ह्यू घेतला. वरून सगळं नजरेच्या टप्प्यात येत होतं. आम्ही आणलेला नाश्ता सुद्धा इथेच केला. सुंदर असा नजारा बघत आणि परत फिरायला सुरुवात केली. इथे एक प्राचीन जागा आहे. इथून पूर्वी लोक खाली लक्ष ठेवत असतील. पुढे एक बोर्ड आहे, सोर्स ऑफ पल्लार रिव्हर. हे बघून झालेलं आहे.
मग थोडं पुढे जाऊन आम्ही नंदी मंदिर पाहिलं. खरंच खूप सुंदर आहे. पण एक गोष्ट थोडी वाईट वाटली, ती अशी की आपण मंदिरात आपल्या इच्छेने दान करतो, पण इच्छा पुजारी स्वतःहून पैसे मागत होते. यानंतर आम्ही गबन हाऊस गेलो. बाग, आतमध्ये ऑफिस होतं आणि वेगवेगळ्या प्राण्यांच्या आकारात कापलेली झाडं खूप आकर्षक वाटली. बघा किती सुंदर कटिंग केली आहे आणि बागही खूप सुंदर आहे. समोर ऑफिस आहे आणि त्याच्याच समोर पंडित जवाहरलाल नेहरूंचा स्टॅच्यू आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे हे इथलं आणि बाग तर खूपच भारी आहे. आता हे बोर्ड आहेत, यामध्ये वरती टॉपवर काय काय आहे ते दिसत आहे. हे सर्व बाकी आहे आमचं बघणं. आणि इथे कोणते कोणते पक्षी आहेत ते बोर्डमध्ये दाखवलेले आहेत. आणि आता हा बोर्ड आहे, यावरचं सगळं आम्ही बघून घेतलेलं आहे. आम्ही आता वरती टॉपवर पोचलेले आहो. इथे सुद्धा एक मंदिर आहे. याचा शूट काही अंदरून घेतला नाही मी, कारण तिथे अलाउड नव्हता कॅमेरा, त्यामुळे. आणि त्याच्याच बाजूला सनराईज व्ह्यू पॉईंट आहे. बघू शकता काय सुंदर आहे. आणि सकाळी इथून सनराईज बघायला खूप मजा येतं. आणि इथे माकडंसुद्धा भरपूर आहेत. इथे सुद्धा माकडं मस्त मजेत गवत खात बसलेली आहेत. बघा किती मस्त पटापट खात आहेत. आणि अशा प्रकारे आमचा नंदी हिल्सचा प्रवास संपलेला आहे. आता आम्ही चाललो आहे ईशा टेम्पलला. पण रस्त्यात एक मंदिर दिसलं. खूप सुंदर मंदिर होतं, दगडात कोरलेलं, प्राचीन असं. पण इथे फोटोग्राफ्स घेणं अलाउड नव्हतं, म्हणून बाहेरूनच शूट केलं आणि दर्शन घेतलं. छान फोटोज वगैरे काढले बाहेरच. असं पुरातनकालीन मंदिर आहे हे. आणि इथे मस्त कोरीव काम केलेलं आहे दगडात, बघू शकता तुम्ही. छान वाटलं इथे आल्यावर. ते पूर्ण करून आम्ही परत ईशा मंदिराकडे निघालो. गेटवरून आत जाताना दूरवरच आदियोगी शंकरजीची विशाल मूर्ती नजरेत पडते, काळ्या दगडात कोरलेली. आणि इथला परिसरसुद्धा खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवतेच मी समोर. सर्वात आधी नाग मंदिर आहे. हे एक लहान पण आध्यात्मिक ऊर्जा असलेलं स्थान आहे. आतमध्ये नागदेवतेची मूर्ती आहे आणि शांत वातावरण. इथे काही वेळ शांत बसलं तर वेगळाच अनुभव मिळतो. आणि या मंदिरातून दर्शन घेऊनच आपल्याला आदियोगी शंकरजीच्या मूर्तीकडे जाण्याचा रस्ता आहे. खूप सुंदर भव्य असा परिसर आहे इथला आणि इथून मूर्तीसुद्धा खूप सुंदर दिसते. तुम्ही बघू शकता इथला परिसर.
सुमारे 112 फूट उंच ही मूर्ती योगाचा आदिपुरुष म्हणजेच शंकरजीची आहे. 112 फूट उंची योगाच्या 112 मार्गाचं प्रतीक आहे. संध्याकाळी इथे विशेष लाईट अँड साऊंड शो होतो. त्यात योग, ज्ञान आणि जीवनाच्या तत्वज्ञानाविषयी प्रेझेंटेशन असतं. आदियोगींच्या गळ्यात प्रचंड रुद्राक्ष माळा आहे, ध्यानासाठी खास ऊर्जेने चार्ज केलेली. इथे बसून शांत बसणं म्हणजेच मनाला नवी ऊर्जा मिळवणं. बघा, समोरून मूर्ती किती सुंदर दिसते. भव्य अशी मूर्ती आहे ही आणि त्याच्या समोर नंदी आहेत. इथे समोर पूजा अर्चना चालू होत्या. छान असं दृश्य आहे इथलं आणि इथला परिसर तर खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. ईशा टेम्पलचा संपूर्ण परिसर हिरवाईने भरलेला आहे. स्वच्छ पायवाट, फुलांची सजावट आणि दूरवर डोंगरांची रांग. मनाला पूर्ण शांतता मिळते. सर्व ठिकाण पाहून आम्ही परत घरी निघालो, तरीही मन इथेच रमलेलं होतं. नंतर रस्त्यात नाश्ता केला आणि घरी जाताना सुंदर सूर्यास्त दिसला. केशरी रंगांनी रंगलेला आकाश आणि अशा निसर्गरम्य दृश्यात आमच्या प्रवासाचा शेवट झाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, खुश रहा. बाय.